एक दोन पुस्तके लिहिण्याची संधी सुद्धा मिळू शकेल का असा विचार करू, पण कुठे जाण्याचा प्रश्न येत नाही.
अनाथाला जर काही प पाऊल उचलायचं असेल तर आम्हाला विचारात घेऊनच पाऊल उचलतील. त्याकरता मतदारसंघात मी जनता जनार्दनाचा सगळ्याचा विचार करूनच पुढलं पाऊल उचलले.
सगळ्या कार्यकर्त्याशी विचारविनिमय करून, चर्चा करून जे काही भविष्यकाळातला निर्णय आहे ते घेईल.
तुम्हाला आश्वस्त करतो, काँग्रेस पक्षाने आमच्या जनक कुटुंबावर अतिशय प्रेम केलेलं आहे आणि भरभरून आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष सोडून जाण्याचा विचार मनात कधीच येऊ शकत नाही.
माझ्यासारख्यांचं पुण्यातलं शिक्षण असल्यामुळे आणि एक विशिष्ट प्रकारचं मी एक आहे, आदिवासींमध्ये काय नेमकं असायला पाहिजे. अशोकराव चव्हाण साहेबांची परिस्थिती वेगळी राहू शकते, माझी परिस्थिती वेगळी आहे आणि अशोकरावांवर आम्ही सगळे प्रेम करणार असतो. इव्हन पद्माकर वळवी साहेबांचं असं आशा होती किंवा ते जर याच्यावर राहिले तर आपल्याला उमेदवारी मिळाल्यानंतर आपण निश्चितपणे निवडून येऊ असं त्यांनाही वाटत होतं, किंवा एक नेतृत्वाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. परंतु माझ्यासारख्या सिनियर, जसं आता काँग्रेसमध्ये बाळासाहेब थोरात आठव्यांदा निवडलेले आजचे आमदार आहेत, मी सातव्यांदा निवडलेले. एक विशिष्ट प्रकारची परिस्थिती असते. लोकांचं प्रेम आहे, लोकांचं जे प्रेम आहे ते प्रेम सोडून लोकांना विचारल्याशिवाय किंवा कुठलाही निर्णय घेण्याच्या अगोदर लोकांचं, आणि इथली परिस्थिती, आदिवासी भागातली परिस्थिती वेगळ्या प्रकारची. आदिवासी लोक जोपर्यंत प्रेम करतो तोपर्यंत राजकारणात राहू आणि लोकांनी ज्या दिवशी नाकारलं त्या दिवशी घरी बसू. आणि राजकारण काय आमचा पिंड नाही आणि राजकारणातच सगळं काही असंही नाही, घरी बसू, एक दोन पुस्तके लिहिण्याची संधी सुद्धा मिळू शकेल का असा विचार करू, पण कुठे जाण्याचा प्रश्न येत नाही. आणि अशोकराव चव्हाण साहेब सुद्धा कदाचित कुठे अजून कशासाठी गेलेत आणि परत येणार नाही कशावरनं असा विषय येतो.
ते काँग्रेसमध्ये असताना अशोकराव चव्हाण साहेब आमचे नेते होते, पण त्या ठिकाणी त्यांनी साहेबांनी राजीनामा काँग्रेस पक्षाचा व आमदारचा राजीनामा दिलेला आहे. हे आता तुमच्या टी व्हीच्या माध्यमातून आम्हाला कळलं. पण मी सध्या काँग्रेस पक्षात आहे, कुठल्या मी माझा काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला नाही दिलेला नाही. मी आज बी ठा हो हां मी ठामपणे सांगतो, साहेबांनी फक्त राजीनामा दिला आहे, कुठल्या पक्षामध्ये जॉईन केलं नाही, कुठल्या पक्षाचे सदस्य झाले नाही.
चव्हाणांच्या पाठीशी आहात की नाही?
पण त्यांनी राजीनामा देणे, काँग्रेस पक्षाचा राजीनामा देणे म्हणजे आपण पाठीशी राहणे असं चुकीचं नाही. जोपर्यंत ते कुठलं पक्ष जॉईन करणार नाहीत, तो जोपर्यंत पक्ष जॉईन करणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पा पा पाठीशी राहू.
पाठीशी.
आणि पक्ष जॉईन केल्यानंतर मग ते आम्ही आमचा विचार करू. सध्या आम्ही तर काँग्रेसमध्येच आहे. अनाथाला जर काही प पाऊल उचलायचं असेल तर आम्हाला विचारात घेऊनच पाऊल उचलतील. त्याकरता मतदारसंघात मी जनता जनार्दनाचा सगळ्याचा विचार करूनच पुढलं पाऊल उचलले.
जे काही घडलं त्याच्या बाबतीमध्ये जे काही निर्णय घ्यायचा आहे, कारण कार्यकर्त्यांच्या आशीर्वादावर, कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही आज या इथपर्यंत या ठिकाणी राजकारणामध्ये आलो. सगळ्या कार्यकर्त्याशी विचारविनिमय करून, चर्चा करून जे काही भविष्यकाळातला निर्णय आहे ते घेईल.
म्हणजे नेमकं काय निर्णय घेणार?
कार्यकर्त्याला बोलल्याशिवाय मी कुठलाही त्या ठिकाणी सांग
साहेबांशी काही चर्चा झाली, काही संपर्क वगैरे?
नाही, साहेबाची माझी काही भेट नाही.
मुंबईला तुम्ही आज जाणार आहात?
मी आज माझा नियोजितच मुंबईचा दौरा होता, कारण काही कामानिमित्त आणि काल झालेल्या अति गारपिटीमुळं राज्याच्या कृषी मंत्र्याला झालेल्या नुकसानीचा तात्काळ मोबदला देण्यात यावा या संदर्भामध्ये भेट घेण्यासाठी जाणार.
उद्या मग साहेबांची भेट वगैरे घेणार?
आता उद्या गेल्यानंतर त्या ठिकाणी साहेब जर असतील मुंबईला तर निश्चित भेट घेणार.
साहेबांनी समजा जर राजकीय भूमिका एखादी मांडली, एखाद्या पक्षात ते गेले तर?
मी एकच सांगले की मी माझ्या कार्यकर्त्यांना, मतदारसंघातल्या दोन्ही तालुक्यातल्या कार्यकर्त्याला, प्रमुख कार्यकर्त्याला, जनतेला विचारून निर्णय घेईन.
सध्या तुम्ही राजीनामा दिला का किंवा तशा मनस्थितीमध्ये तुम्ही आहात का?
नाही नाही मी आता मी काय म्हणालो, जे काही करायचं ते कार्यकर्त्याला विचारून त्या ठिकाणी निर्णय.
नमस्कार मंडळी, मी रिसोड मालेगावच्या जनतेस सांगू इच्छितो की आज सकाळपासून जी बातमी माझ्या बाबतीत राजीनाम्याची समाज माध्यमांवर, टी व्हीवर चालू आहे ती सपशेल खोटी आहे. तुम्हाला आश्वस्त करतो की काँग्रेस पक्षाने आमच्या जनक कुटुंबावर अतिशय प्रेम केलेलं आहे आणि भरभरून आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष सोडून जाण्याचा विचार मनात कधीच येऊ शकत नाही. धन्यवाद.